नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एका ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आहे बैल पोळा, तर म्हटलं चला आज व्हिडिओ पण बनवूया, कारण दोन तीन दिवस झाले आपण ब्लॉग अपलोड नाही केला. का कारण तर पाऊस भरपूर चालू होता ना. आज बघा ना किती गोड गोड मस्त ऊन पडलं आहे. म्हटलं चला आज आपण ब्लॉग शूट करूया. तर मी आता आलो आहे थोडासा निसर्गाच्या सानिध्यामध्ये. म्हटलं चला आता आपण मस्तपैकी एक ब्लॉग शूट करूया. आज आहे बैल पोळा, तर तुम्हा सगळ्यांना बैल पोळ्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. बैल पोळा म्हणजे शेतकऱ्याचा दिवस आणि बैल म्हणजे शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून शेतामध्ये राब राब राबणारा आणि त्याच्यातून आपल्याला अन्नधान्य पुरवठा करणारा म्हणजे हा शेतकरी आणि बैलाचा असा मैत्रीचा नाता आहे. तर आपण आप-, सगळ्यांनी आज कमेंटमध्ये प्रत्येकाने शुभेच्छा द्यायच्या आहे शेतकऱ्यासाठी भरभरून, कारण आज शेतकरी आहे तर आपण आहे आणि सर्वच जग आहे. तर आज बैल पोळा आहे आणि बैल पोळा असल्यामुळे, मोठा सण असल्यामुळे, आपल्या मराठी माणसाचा सण असल्यामुळे निसर्गाने पण बघा ना साथ दिली. आज कडक ऊन पडला, एकदम भारी ऊन पडला. सकाळपासून आज पाऊस नाही आहे, एकदम भारी वातावरण झालं आहे आणि ब्लॉग पण एकदम भारी येतोय. संध्याकाळी आता मस्तपैकी आपण बैल बिल सजवले जातील, शेतकरी बैल सजवून मस्त आणि त्याचा सण उत्साहात मोठ्या साजरा करणार. आपल्याकडे तर बैल नाही आहे, आपण तर नाही साजरा करू शकत, पण आपण त्याची पूजा तर करू शकतो ना, आणि आपण त्याला शुभेच्छा पण देऊ शकतो. तर अशा प्रकारचा आज सण आहे हा बैल पोळा. तर तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा, आपल्या मराठी भावा मराठी यूट्यूबरला सपोर्ट करा, सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. आणि आज भेटू, बघूया आजचा ब्लॉग पण कसा भारी होणार आहे. आपल्या चॅनलवर भरपूर भारी भारी व्हिडिओ येत असतात आणि मी तुम्हाला दाखवण्यासाठी खूप खूप मेहनत घेत असतो आणि व्हिडिओ अपलोड करत असतो. आणि आपले मराठी भरपूर चॅनेल आहे आणि ते पण व्हिडिओ तुमच्या टाकत असतो. पण आपण एक चूक करतो का, आता आपण मराठी माणसाला सपोर्ट करत नाही, मराठी यूट्यूबरला सपोर्ट करत नाही. तुम्ही सपोर्ट केला पाहिजे, कारण भरपूर मेहनत घेत असतो व्हिडिओ बनवण्यासाठी, महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्यासाठी भरपूर आम्ही कष्ट घेत असतो. पण आपलेच मराठी लोक आम्हाला सपोर्ट करत नाही, सबस्क्राईब करत नाही. लाईक तर जाऊ द्या, पण सबस्क्राईब पण करत नाही. मित्रांनो, माझे मराठीमधले ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आपण आपल्या मराठी भाषेचा जास्तीत जास्त प्रचार क-, करायला पाहिजे आपण, कारण कसं आहे, आम्हाला आमची संस्कृती टिकवायची आम्हाला, म्हणून आम्ही मराठीमध्ये ब्लॉग बनवत असेल तर आमची मराठी माणसं आम्हाला नक्कीच सपोर्ट करते. आज ना उद्या सपोर्ट करणारच आहे, आता नाही करत पण मग हळूहळू व्हिडिओ बघतील आणि आमच्या जे जे मराठी भाषेसाठी लढतील त्यांना त्यांना आपण सब सपोर्ट केला पाहिजे.
तर हा व्हिडिओ कसा झाला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या. आपण हा व्हिडिओ आता या ठिकाणी सेंड करूया. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय करतो.